ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरमध्ये क्षयरोगग्रस्तांना मोफत रेशन देण्याचा उपक्रम राबवला जातोय. भाजपचे माजी नगरसेवक किरण भोईर यांच्याकडून दर महिन्याला 50 रुग्णांना हे रेशन किट दिलं जात असून 5 वर्षांपासून ते स्वखर्चाने हा उपक्रम राबवत आहेत. भोईर यांनी 2020 साली WHOच्या सहकार्यानं क्षयरोग तपासणी शिबिर राबवलं. यात पॉझिटिव्ह आलेल्या रुग्णांना स्वखर्चाने रेशन किट देण्यास त्यांनी सुरुवात केली. यामध्ये गहू, तांदूळ, तेल, बाजरी, दूध पावडर, तूर डाळ, मूग, चणे, कडधान्य, मसाले, हळद, गूळ, सोयाबीन, रवा, मैदा, बिस्किट्स, मीठ, चहा पावडर, नाचणी, पोहे, साखर अशा किराणा साहित्याचा समावेश असतो. दर महिन्याला 50 रुग्ण या प्रकारे एका रुग्णाला 6 महिने हे किट भोईर यांच्याकडून दिलं जातं. त्यानंतर पुन्हा नव्या 50 रुग्णांना पुढील 6 महिने रेशन किट दिलं जातं. अशा प्रकारे आतापर्यंत किरण भोईर यांनी 500 रुग्णांना प्रत्येकी 6 महिने हे किट दिलंय. क्षयरोग बरा होण्यासाठी उपचारासोबतच सकस आहाराचंही गरजेचं असून त्यामुळेच हा उपक्रम राबवत असल्याचं भोईर यांचं म्हणणं आहे. त्यांच्या या उपक्रमाचा क्षयरोगग्रस्तांना मात्र मोठा फायदा होतोय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.